वसंतरावजी नाईक ई काँग्रेस पक्षेरो वेतो, परंतु आदरणीय शरद पवार साहेब ई पक्ष माईती वेगळो वेगो। पक्ष माईती वेगळो वेर नंतर वसंतराव नायकेरे कुटुंबे माईती काई हाल विये, सुधाकर नायकेन पाडे सारू काई प्रयत्न विये। शेवटी जसो आज ईडी सीडी तम सामळरे तो वोच प्रकारेरो वो कुटुंबे पर प्रहार व्यो आणि बस जो खानदानी काँग्रेस वेते वोनेन राष्ट्रवादी जायेर काम पडो आणि आज आपणेन भटकेर काम पडो। गोरमाटी समाजेन म विनंती करू छू की मेरा गोरमाटी भाईयो, विचार करो, ई वेळ छ, ई वेळ निकळ जायेर नंतर आपणेन कोई फायदो वेवाळ छेनी। आज लोकसभा माईन आपणेन कोई हालते माईन बाळासाहेबेन मेलेर छ। एर वासू तटे गटेर घरे आजूबाजू काका भतीजेर वाद विवाद छोडो आणि एकच नारा दो, फक्त वंचित म्हणजे वंचित। अतरा बोलन मार दी शब्द समजू। जय जय सेवालाल।